Good morning. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण ही गोष्ट बघू, गॉडमदर. गॉडमदर म्हणजे मानलेली माता, मानस माता. त्याचे काही शब्द दिले आहे. गॉडली दैवी, टीज्ड चिडवले, ग्रम्बल्ड कुरबुरली, विंकेड डोळे मिचकावले, मटर्ड पुटपुटली. फ्रस्ट्रेशन निराश होणे, रिसेंटेड संताप येणे, ग्रोनअप वयाने मोठे, लँडलेडी घरमालकीन. आता पहा story. Nidhi dear, where are you? Look what I have brought for you. It was Mrs. James. Mrs. James निधीला म्हणत होत्या, निधी, लाडकी निधी, कुठे आहेस? बघ मी तुझ्यासाठी काय आणलं आहे. Here comes Nidhi's godmother with another godly gift, teased Sunil, Nidhi's brother. हे पाहून निधीचा भाऊ सुनील तिला चिडवतो, पहा निधीची गॉडमदर म्हणजे मानलेली माता आली. Some people have all the luck on earth. Why can't I have a godmother like Mrs. James, grumbled Pooja, Nidhi's sister. आणि तेवढ्यात निधीची बहीण पण म्हणाली, तिचं नाव पूजा, तिने पण कुरकुर केली. काही मुलांना गॉडमदर असते या धर्तीवर, त्यांचं भाग्य मोठं असते, मला का नाही एखादी गॉडमदर? त्याचं कारण सुनील सांगतोय, Because you are not the baby of the house, Sunil teased again. सुनीलने कारण सांगितलं, कारण तू या घरातली लहान बाळ नाही आहेस.
आणि त्याने डोळे मिचकावले. "Oh no, not again," muttered Nidhi in frustration. "Oh no, not again," muttered Nidhi in frustration. निधी आणखी चिडली. नाही नाही, पुन्हा आल्याच त्या. She was the youngest of the lot. Sunil the eldest. ती त्या मुलांमध्ये सगळ्यात लहान होती. सुनील सगळ्यात मोठा, तो 14 वर्षाचा होता आणि पूजा 13 वर्षाची आणि निधी 10 वर्षाची. बेबी ऑफ the family म्हणजेच निधी त्या घरातली सगळ्यात छोटी. Sunil and Pooja often teased her. Sunil आणि पूजा नेहमीच तिला चिडवायचे. For their parents still treated Nidhi as a baby. त्यांचे आईवडील निधीला अजूनही लहान बाळासारखेच वागवत होते, म्हणून सुनील आणि पूजा तिला नेहमी चिडवत. She resented it a lot and tried her best to behave like a grown up. ती खूप चिडायची आणि मोठ्या माणसासारखी वागण्याचा प्रयत्न करत होती. The three children had come to this small hill station with their mother, Mrs. Sharma, to spend their summer vacation. हे तीनही मुलं त्यांच्या आईबरोबर म्हणजे मिसेस शर्माबरोबर हिल स्टेशनवर आपली सुट्टी घालवायला आलेले होते. Mrs. James was their landlady and lived on the first floor of the same house. Mrs जेम्सच्याच घरात ते राहत होते आणि मिसेस जेम्स पहिल्या मजल्यावर राहत होते. डार्लिंग म्हणजे लाडकी, अफेक्शनेट म्हणजे प्रेमळ, शॉवर वर्षाव करणे, मेक फन मस्करी करणे, रेफर उल्लेख करणे, रिसेंटफुल चिडलेली, टमीएक पोटदुखी.
डिसअपियर, नाहीसे होणे. रेमेडी, इलाज. फ्यूम, संतापणे. मिसचिव्हसली, खोडकरपणे. Nidhi became the darling of Mrs. James from the very first day they arrived there. ते जेव्हा तिथे आले त्याच्या पहिल्याच दिवसापासून निधी ही मिसेस जेम्सची लाडकी बनली होती. She was a very affectionate lady and loved all of them. ती स्त्री खूप प्रेमळ होती आणि सगळ्यांवरच प्रेम करत होती. But for Nidhi she had a special corner in her heart. पण निधीसाठी तिला खूप काही वाटत होतं. She showered all her love on her and often gifted her things. ती तिचं प्रेमाचा वर्षाव निधीवर करत होती आणि नेहमी तिला काही ना काही गिफ्ट देत होती. In the beginning, Nidhi enjoyed all the fuss. सुरुवातीला निधीला मजा वाटली. Gradually, as Sunil and Pooja started making fun of her and began referring to Mrs. James as her godmother. पण पुढे पुढे जेव्हा सुनील आणि पूजा तिला चिडवायला लागल्या तेव्हा मात्र ती संतापायची. ते तिला म्हणत होते की तुझी गॉडमदर मिसेस जेम्स आहे. She became resentful. Why me? ती चिडून जायची, मीच का? She often grumbled. ती नेहमी कुरकुर करायची. Oh, Mrs. James, please come in. जेव्हा त्या मिसेस जेम्स आल्या तेव्हा आईने त्यांना घरात बोलावले. Nidhi is not well. निधीला बरं नाही आहे. Tummy ache. She is in bed. तिचं पोट दुखते आहे, ती झोपली आहे. Mrs. Sharma welcomed her visitor. Mrs शर्मानी मिसेस जेम्सला आत बोलवले. Tummy ache? Too bad.
पोटदुखी ही काही चांगली नसते. I baked this chocolate cake just for her. मी तिच्यासाठी चॉकलेट केक बनवला होता. I know she loves them. मला माहीत आहे की तिला खूप आवडते. But don't worry, I have got a wonderful remedy for tummy ache. पण ठीक आहे, काही हरकत नाही. माझ्याजवळ पोटदुखीसाठी खूप छान इलाज आहे. अगदी काही वेळातच तिला बरं वाटेल. मी ते औषध घेऊन येते. Mrs James went out. आणि मिसेस जेम्स निघून गेल्या. When she returned, she said, जेव्हा त्या परत आल्या तेव्हा म्हणाल्या, And don't bother about her lunch. तिच्या दुपारच्या जेवणाची काही तुम्ही काळजी करू नका. I will bring some soup for her. मी तिच्यासाठी सूप घेऊन येईन. Nidhi was fuming. निधीला आणखी संताप आला. She threw a side glance at her brother and sister. तिने तिरक्या नजरेने आपल्या भाऊ आणि बहिणीकडे बघितले. They were smiling mischievously. ते दोघंही खोडकरपणाने हसत होते. Just then her mother entered with the cake. तेवढ्यातच त्यांची आई केक घेऊन आत आली. बर्स्ट आउट, मोठ्याने ओरडली. ॲडमॉनिश्ड, ताकीद दिली. परफेक्टली, पूर्णपणे. विकनेस, कमजोरी. फर्टिव्ह, चोरटी. फर्टिव्ह ग्लान्स, चोरटी नजर. O mother, why can't Mrs James leave me alone? I, Mrs James मला एकटीला का सोडत नाही? I am fed up with her fussing around me like a mother hen. मला असं वाटते की ती एखाद्या कोंबडीप्रमाणे माझा सांभाळ करते, कोंबडी आई असल्यासारखी. तिच्याबरोबर मी सोबत सोबत फिरते असं वाटते. I am not a baby. मी काही आता लहान नाही. Burst out Nidhi angrily. निधी रागाने मोठ्याने ओरडली. Don't talk like that, Nidhi.
निधी, असं म्हणू नये. You know how lonely she is. तुला माहीत आहे त्या किती एकट्या आहेत. She has no family. त्यांना त्यांचा परिवार पण नाही आहे. If she wants a bit of your company, you must not resent it. जर त्यांना तुझी कंपनी थोडा वेळ हवी असेल तर तू का नको म्हणतेस? And she loves you so much. आणि ती तुझ्यावर खूप प्रेम करते. Admonished her mother. तिच्या आईने तिची समजूत घातली, म्हणजे एक प्रकारे दम दिला. Nidhi didn't say a word. आता निधी एकही शब्द बोलली नाही. Just sat there frowning. ती फक्त मनातल्या मनातच धुसफुसत राहिली. One day Nidhi was playing in the garden. एके दिवशी निधी गार्डनमध्ये खेळत होती. Her mother had gone to the market. तिची आई बाजारात गेलेली होती. Sunil and Pooja were inside the house. Sunil आणि पूजा घरात होते. Oh Nidhi dear, how nice to see you playing. तुला खेळताना पाहून किती छान वाटते. मिसेस जेम्सनी तिला निधी निधी म्हटलं. It means you are perfectly all right. याचा अर्थ असा होतो की तुझी तब्येत आता खूप चांगली आहे. Nidhi looked up. निधीने खेळता खेळता वर पाहिले. And saw Mrs. James at the small gate. आणि त्या छोट्या गेटजवळ मिसेस जेम्सला पाहिलं. She was carrying a shopping bag. त्यांनी काहीतरी शॉपिंग केलेली होती. I am all right now. मी आता ठीक आहे आंटी, रिप्लाइड निधी पोलाइटली. निधीने अगदी नम्रपणे उत्तर दिले. Have some chocolate.
Mrs. James offered her a small chocolate bar. Mrs जेम्सनी chocolate bar तिच्याकडे दिला आणि म्हणाले, हा घे, तुझ्यासाठी मी चॉकलेट बार आणला. Chocolates were Nidhi's weakness. Chocolate तर निधीला खूप आवडत होतं. She was about to stretch out her hand to take it. तिने हात पुढे केला चॉकलेट घेण्यासाठी आणि तेवढ्यात when she heard Sunil's voice, आणि तिने सुनीलचा आवाज ऐकला. फ्युरियसली, अतिशय रागाने. बेलिजरंटली, आक्रमकपणे. आयडिया स्ट्रक, कल्पना सुचली. डिस्यूड, मन वळवणे. She said, "Thanks, aunty, but I have stopped eating chocolates." सुनीलचा आवाज ऐकताबरोबरच तिने आपला हात मागे घेतला आणि ती म्हणाली, नको, मी या चॉकलेट खाणे बंद केले आहे. तिने पुढे कारणही सांगितलं. Ma says they are bad for the stomach. आई म्हणते की पोटासाठी चॉकलेट खायचे नाहीत. Mrs. James put the chocolate back in the bag and stood quietly for some time. Mrs जेम्सनी chocolate bar आपल्या बॅगमध्ये परत ठेवला आणि शांतपणे त्या थोडा वेळ उभ्या राहिल्या. डीप इन थॉट, त्यांनी विचार केला. Nidhi was becoming impatient. आता निधीला असं वाटलं, का उभ्या राहिल्या असतील ह्या. She threw a furtive glance at the house. आणि तिला असा धाक होता की घरातून बाहेर सुनील किंवा पूजा येईल, म्हणून तिने घराकडे पाहिले. She was afraid Sunil and Pooja would come out at any moment. तिला अशी भीती वाटत होती की सुनील आणि पूजा घरातून केव्हाही बाहेर येऊ शकतात. Suddenly Mrs. James spoke. आणि तेवढ्यात मिसेस जेम्स म्हणाल्या, "Come for lunch tomorrow." उद्या माझ्याकडे लंचसाठी ये. I will ask your mother to send you. मी तुझ्या आईला विचारेल तसं तुला पाठवायला म्हणून. And quickly walked away. आणि त्या पटकन निघून गेल्या.
Why me? Muttered Nidhi furiously. निधी आणखी चिडली. मलाच का? Why not Bhaiya, elder brother, मोठा भाऊ, and Didi also? भैयाला आणि दीदीला का नाही, मलाच का? Now they will get another chance to tease me. आता मला चिडवायला त्यांना आणखी एक संधी मिळेल. Tears came to her eyes in frustration. तिच्या डोळ्यातून पाणी आलं. I will not go. मी नाही जाणार. Nobody can make me go. मला कोणीही जा म्हणू शकत नाही. Not even Ma. आईसुद्धा मला जा म्हणू शकत नाही. I will pretend I have a tummy ache. मी कसला तरी बहाणा करेल. टमी एक म्हणजे पोट दुखते असा निधीने विचार केला. बिलिजरेंटली म्हणजे अगदी आक्रमकपणे निधीने असा विचार केला की मी जाणारच नाही. But at night things took such a turn that Nidhi got a better excuse for not going to the lunch than a fake tummy ache. पण अशा काही गोष्टी घडल्या रात्रीच्या जेवणाच्या वेळेस की तिला खोट्या पोटदुखीचं कारण सांगावंच लागलं नाही. At dinner she came to know that Sunil and Pooja were going to Lal Tibba for picnic with their friends. जेवताना तिला असे समजले की सुनील आणि पूजा त्यांच्या मित्रांबरोबर लाल टिब्बाला पिकनिकला जात आहेत. Suddenly an idea struck her and she said, "I will also go for the picnic." आणि अचानक तिला कल्पना सुचली. ती म्हणाली, मी सुद्धा सहलीला जाणार. ग्रम्बल्ड, कुरबुरला. स्नो रेंज, बर्फाच्छादित शिखरांची रांग. फायनलिटी, ठामपणा. रिलक्टंटली, नाराजीने. थ्रेटन्ड, धमकी दिली.
Oh no, grumbled Sunil and Pooja. नाही नाही, पूजा आणि सुनील दोघंही कुरकुरले. Do you know how far Lal Tibba is from here? इथून लाल टिब्बा किती दूर आहे तुला माहिती आहे का? And all the way it is a steep climb. आणि रस्ताभर सर्व उभी चढण आहे. We are going on foot, not on ponies. आम्ही पायी जाणार आहोत, तट्टूंवर नाही. Sunil tried to dissuade her. सुनीलने तिचे मन वळवण्याचा प्रयत्न केला. Yes, I know, and I also know that it is beautiful picnic spot. हो, मला माहिती आहे आणि मला हेही माहिती आहे की ते खूप छान प्रेक्षणीय स्थळ आहे. One can see the whole Himalayan snow range from there. तिथून हिमालयाची बर्फाच्छादित पर्वतरांग दिसू शकते. And I am ready to go on foot, replied Nidhi firmly. निधीने अगदी ठामपणे उत्तर दिले, आणि मी पायी यायलासुद्धा तयार आहे. You will be tired in no time, Sunil tried again. सुनीलने पुन्हा प्रयत्न केला, तू खूप थकून जाशील. And since when did you become interested in the Himalayan snow range? Asked Pooja. आणि पूजाने विचारले, तुला हिमालयाच्या बर्फाळ पर्वतरांगेत कधीपासून इंटरेस्ट वाटायला लागला? From this moment. And no, I won't to be tired. आत्ता या क्षणापासूनच आणि मी मुळीच थकणार नाही. Said Nidhi with an air of finality. निधीने अगदी जोरदार निर्णय घेतला. If she is so keen, then take her with you. जर ती एवढी उत्सुक आहे तर तिला न्या ना तुमच्याबरोबर. After all, she is your kid sister. काही झाले तरी तुमची छोटी बहीणच की ती. She will also enjoy the picnic.
तिला पण सहलीची मजा लुटू द्या. Said Mrs. Sharma. आई म्हणाली. Okay, agreed Sunil and Pooja reluctantly. दोघेही नाईलाजाने कबूल झाले. But you must be ready on time, they threatened Nidhi. त्यांनी निधीला धमकावले, पण तू वेळेवर हजर झाली पाहिजे. Nidhi was happy. निधीला आनंद झाला. Now she would not have to go to Mrs. James for lunch. आता तिला मिसेस जेम्सकडे लंचसाठी जावे लागणार नाही. It is good that Ma doesn't know about it yet, she thought. आणि तिने विचार केला, हे बरं झालं की आईला याबद्दल काहीही माहीत नाही. आता पुढची गोष्ट पुढच्या व्हिडिओमध्ये. Good bye.